नगरच्या वाडियापार्क जिल्हा क्रीडा संकुल परिसरात असलेल्या जलतरण तलावात पोहायला येणाऱ्यांची या तलावाच्या देखभाल दुरुस्तीचा ठेका दिलेल्या खासगी संस्थेकडून मोठी आर्थिक लूट केली जात असल्याच्या तक्रारी येत आहे. या संदर्भात एक व्हिडिओ शहरात व्हायरल होतो आहे. जिल्हा क्रीडा संकुल समितीने या तलावाच्या देखभालीचा आणि तलाव चालवण्यासाठीचा ठेका कुलकर्णी स्विम अकॅडमी या संस्थेला दिला आहे. ठेका देताना झालेल्या करारानुसार एका व्यक्तीला 45 मिनिटे पोहण्यासाठीचे शुल्क 50 रुपये ठरवण्यात आले. असे असतानाही संस्थेकडून सर्रासपणे प्रत्येकाकडून 100 रुपये शुल्क घेतले जात आहे. काही जणांनी तेथील कर्मचाऱ्यांकडे याबाबत विचारणा केली असता प्रत्येकाला 45 मिनिटांचा वेळ असतो, पण एकदा आत पोहायला गेलेले लवकर बाहेर येत नाही, त्यामुळे आम्ही डबल चार्ज घेत असल्याचे न पटणारे उत्तर त्या कर्मचाऱ्यांनी दिले. या आर्थिक लुटीची सखोल चौकशी होण्याची गरज आहे. आतापर्यंत या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे आर्थिक लूट झाली ते सर्वजण नगरचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा क्रीडा संकुल समितीचे अध्यक्ष असलेले सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे तक्रार करणार आहे. दरम्यान खासगी संस्थेकडून नगरकरांची आर्थिक लूट थांबवण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा क्रीडा संकुल समितीचे अध्यक्ष असलेले सिद्धाराम सालीमठ यांनी यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे.
100 रुपये प्रमाणे. किती रुपये घेतलेले तुमच्याकडून? किती रुपये घेतलेले? किती रुपयांनी घेतलेलं आहे तिकीट? 100 रुपये प्रमाणे घेतलेलं आहे तुमच्याकडून. किती रुपयांनी घेतलेलं आहे?
पैसे कितने दिले बोलो?
100 रुपयांनी. किती रुपयांनी घेतलेलं आहे तिकीट तुमच्याकडून? सगळ्यांकडून किती रुपयांनी तिकीट घेतलं आहे? 50 रुपये तिकीट आहे नियमाप्रमाणे.
50चे 100 घेऊन राहिले.
100 रुपये किती घेत? 100 रुपयांनी घेतलेलं आहे ना साहेब? तुमच्याकडून कितीने घेतलं आहे? मुलाचे कितीने घेतलेलं आहे? 100 रुपयांनी. तुमच्याकडून किती घेतलेलं आहे साहेब?
100.
तिथं 50 रुपये कुठं लावलेलंच नाही ना.
इथं पाटीसुद्धा लावलेली नाही आहे. नाही, 50 मुलांचे घेत आहेत ते, किंवा ते पण घेत नाही आहे. हां, 100 रुपये आहे नियमाप्रमाणे. नाही नाही, वसूल नाही. हे कलेक्टर साहेबांना हे निवेदन द्यावं लागेल.
सगळ्यांचे पैसे परत द्यावं.
नाही नाही, वसूल. किती रुपये तिकीट आहे सगळ्यांकडून घेतलेले तुम्ही 100 रुपये प्रमाणे? नाही, ते तुम्हाला सांगितलं, त्यांना भेटायला सांगितलं त्यांनी. कोणाला?
कोणाला काउंटरला? चला ना 2 मिनटं, चला चला चला.
माझं काय करणार? माझ्या काय मला कसं करता बोलवता?
अहो सुपरवायझर म्हणून तुम्ही म्हणे जोरात बोलायचं नाही, पत्रकार आहे मी, जोरात बोलायचं नाही अजिबात.
तुम्ही नाही बोलायचं मला जोरात.
मी जोरात बोलत नव्हतो, मी रिस्पेक्टने बोलतोय तुमच्याशी, रिस्पेक्टने बोलतोय ना आपण.
तुम्ही बी बोलायचं नाही.
तुम्ही रिस्पेक्ट, त्यांनी रिस्पेक्ट नाही सांगितलं, तुम्ही डायरेक्ट तिकडे काउंटरवर जा, तुम्ही काउंटरवर जा म्हणता, जरा एवढं जोराने काय म्हणतो
मला एक सांगा, काउंटरवर जा म्हणे, तुम्ही काय म्हणले मॅडम आम्हाला कोणाला भेटायला?
बघा, सगळं इन्चार्ज ते आहेत म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
हां ठीक आहे. तर किती रुपये तिकीट घेतले सगळ्याकडून? सगळ्यांकडून तिकीट किती?
अंदर अंदर ये अब्बे आले, अंदर से पूछो अंदर.
2 मिनटं, तुमच्याकडून पण किती घेतलेले आहेत?
हे बघा, टाईम आहे ना तो शनिवार रविवार जास्त असतो.
2 मिनटं मॅडम, मी काय म्हणतोय, 3:45 वाजता आलेले लोक
ते सगळे पाण्याच्या बाहेर निघत नाहीत, डबल बॅच असते,
निघत नाही. तुम्ही चार्जेस, तुम्ही त्याला चार्ज करा. तुम्ही तिकीट किती रुपयांनी घेतले?
ते डबल टाईम पोहतात.
हां तर तुम्ही किती कोण पोहला? आता 4 वाजता गेलेले, तुम्ही 4:45ला काढले बाहेर, 2-5 मिनटं पुढं झाले.
हे बघा, कधी कधी येतात, कधी कधी येत नाहीत.
कधी कधी नाही, मी तुमचे रूल आहे, ते इथला रूल आहे, टेंडरचा रूल आहे का नाही?
ते कधी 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 येतात, ते कधी कधी येत नाहीत.
कोणता असं तर तुमचं, तर तुम्ही त्यांना डबल चार्ज करू शकता तिथं जाऊन. सगळ्यांना तुम्ही सरसकट घेता का नाही?
ते पैसे वसूल होत नाहीत मग.
पण तुम्ही सरसकट घेता का नाही 100 रुपयांनी?
तसं नाही, तुम्ही धरा ना लोकांना.
हे बघा, आम्ही आधी सिस्टीम तशीच लावली होती, पण ते पैसे वसूल होत नाहीत, मुलं नंतर पैसे देत नाहीत.
आता तुम्ही 100 रुपये प्रमाणे घेतलं का नाही? वसूल नाही. मी काय म्हणतोय, तुम्ही 100 रुपयांनी घेतायत ना, या सगळे येतात.
ऐका ना, नंतर पैसे देत
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. किती रुपयांनी तिकीट घेतलंय सगळ्यांकडून?
शंभर शंभर नाही घेतले, शंभर शंभर.
हां, 100 रुपयांनी घेतलंय ना?
50 रुपये, 100 रुपये घेऊन राहिले.
कॉन्ट्रॅक्टप्रमाणे 50 रुपये आहे, 50 रुपये टेंडरप्रमाणे आहे. हे 100 रुपये कोणत्या प्रमाणे घेत आहेत?
तुमचे चार्जेसचे रेट दाखवा ते कुठे.
जरा सगळ्यांनी सांगा किती रुपयांनी घेतलेलं, दाखवा ते तिकीट, रेकॉर्ड दाखवा ते.
सगळे शंभर शंभर आहे का? तीन जण 100 रुपये.
आपलं काय नाव?
भामरे गिरीश.
किती रुपयांनी घेतलंय आणि किती वेळ देत आहेत?
शंभर शंभर रुपयाने घेतले. 45 मिनिटं देतं ते.
हां, तुम्हाला किती देत आहेत?
आता 5 वाजले, अजून सोडलेलं नाही.
यांच्या टेंडर कॉन्ट्रॅक्टला 50 रुपये तिकीट आहे 45 मिनिटाचे, 2-5 मिनटं बाहेर येऊन त्याच्यासाठी राहतं.
अहो, ते कायम सगळे बाहेर येत नाहीत सर, त्यामुळे आम्ही डबल तिकीट देतो.
कायम राहत नाही मॅडम. तुमच्या टेंडरमध्ये जे रूल आहे तुम्हाला रूल फॉलो करणं आहे का नाही एवढं विचारतोय
फॉलो कर. हे बघा, बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण 12च्या नंतरच्या पुढचे मुलं असतात ना, बॅचेस, ते बाहेर निघत नाहीत.
मॅडम. याच्या आधी पण 10 वर्षाने 25 वर्षापासून हे काम चालू आहे प्रायव्हेटला देऊन, कोणी याच्या आधी असे चार्जेस लावले नाही आहे, बरोबर आहे का? तुम्हाला अशा दिलेली का? कुठे लेखी दाखवा का जास्त वेळ घेतात म्हणून आधी पैसे घ्यायचे?
हे बघा, आता तुम्ही आहे ना, आत्ता या लोकांचा खोळंबा करू नका, त्यांना जाऊ द्या.
नाही नाही मॅडम, तसं नाही आहे.
कोलंबा नाही, त्यांचे पैसे गेलेले ना मॅडम.
यावेळेस 100 घेतले आमच्या इथं.
100 रुपये पैसे 50 घेतले होते, आता तुम्ही 100 घेतले डायरेक्ट.
हा, आणि 45 मिनिटांबरोबर बाहेर काढायला चालू करतात.
आणि कॉस्ट्युमचे 60 येतं 100 घेतले,
बरोबर 45 मिनिटांनी बाहेर काढतात.
कॉस्ट्युमचे पैसे द्यावेच लागतात ना.
कॉस्ट्युमचा सोडा,
60 रुपये ना. नाही तर तुम्ही ह्याच्यात पैसे निर्णय करा ना.
याच्या व्यतिरिक्त पैसे.
तुम्ही ह्याचे किती घेतात? 100 घेतात का?
1000 रुपयाचा कॉस्ट्युम येतो.
अहो ते नाही, हे तिकीट कितीला आहे?
अरे हजारच्या ह्याचे आहे 60 रुपये म्हटले होते ना.
अहो, 60 रुपये जेंट्सला तिकीट आहे.
100 100 रुपये लावले 3 तिकिटाचे.
बरं सर, आता येतं जा, जाऊन द्या.
तुमचे कोणी कोणी तिकीट काढलेलं आहे दाखवा इथं.
आम्ही काढलं.
हा, किती रुपयांनी घेतलं आहे?
100 रुपये, 100.
100 रुपयांनी सगळ्यांनी घेतलेलं आहे 45 मिनिटसाठी. कलेक्टर साहेब याच्यावरती गंभीरपणाने दखल घ्यावी. सामान्यांकडून हे डबल पैसे चार्ज करतायत, त्याच्यामुळं याच्यावरती गंभीरपणाने दखल घ्यावी ही नम्र विनंती आहे.
रेट चार्ट नाही लावलेला, रेट चार्ट पण नाही लावलेला.
आणि रेट चार्ज सुद्धा इथं लावलेला नाही, पब्लिक इथं फसवणूक होऊ राहिलेली आहे शासनाच्या नावाखाली.
अभी क्या कर लेगा?
आता जेवढे लोक बाहेर येत आहेत, किती रुपये घेतलेले आहेत? का हा 5 जणांचे किती घेतले दाखव इथं. काय नाव दादा तुझं? कुठून आलाय तू? हिवरे बाजारवरून आलेला आहे. हे बघा, हिवरे बाजारवरून आलेले पोरं हे गावाचे लोक आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.